MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
महत्वाचे यवतमाळमध्ये आज दुपारी चार वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा होते. मात्र सभास्थळी चक्क काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या नावाचे स्टिकर्स खुर्चीवर लावण्यात आले आणि त्यामुळे नेमकी सभा कुणाची असा सवाल आता उपस्थित केला जातोय. आपण हे दृश्य पाहतोय.